मराठा आरक्षणासाठी बेमुदत उपोषण करणाऱ्या मनोज जरांगेंची प्रकृती सध्या खालावली आहे. त्यांनी डॉक्टरांचे उपचार घेण्यास नकार दिला आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आठ जून पासून त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की कठोर उपोषण सुरू आहे. उगाचच मराठ्यांना लाडीगोडी लावत असतील तर गोड बोलून काटा काढायचा मग काम असल्याचा अंदाज मला दिसत आहे. एकीकडे तातडीने मार्ग काढू म्हणायचं आणि इकडं कठोर उपोषण सुरू आहे, इकडे आमरण उपोषण सुरू आहे, तर सरकार मुद्दाम बैठका घेऊन मला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करत आहे. सरकार मुद्दामून डाव खेळतंय. त्यांना माया असते तर दखल घेतली असती. सरकारकडून खेळवणे सुरू आहे असं दिसतं. मात्र त्यांनी दखल घेतली नाही तर मराठे चांगला हिसका दाखवतील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. डॉक्टरांनी मला उपचार घेण्यास सांगितलं, परंतु मी उपचार घेणार नाही, माझी भूमिका कायम आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी उपचारास नकार दिला. यावेळी बोलताना त्यांनी तू थोडे थांब, तुला कळेल असं म्हणत छगन भुजबळ यांनाही थेट इशारा दिलाय. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.